लपंडाव ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण काय होणार आहे ते नक्की जाणून घेऊयात. इकडे ही सखी जी आहे ती या विक्रमला बोलते की तू मला त्रास द्यायचं काहीच कारण नाही, तू का आला इथे, चल निघ, असं म्हणत तिकडे सखी जी आहे ती या विक्रमला खूप काही धमकावते आणि तेथून गाडीमध्ये बसून निघून जाते. इकडे आता हा विक्रम जो आहे तो आपल्या गालाला हात लावतो, कारण सखीने या विक्रमच्या कानाखाली एक जोरात दिलेली असते. तेव्हा सखी जेव्हा तेथून जाते तेव्हा विक्रम जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की तू चक्क माझ्यावर हात उगारला. तर दुसरीकडे आता ही मीनाक्षी काकू जी आहे ती घरात असते आणि तिच्या डोळ्यामधून पाणी आलेलं असतं. तेव्हा काका तिथे येतात. काका मीनाक्षी काकूंना बोलतात की हॅप्पी दिवाळी आणि जे काही झालं गेलं विसरून जा. तेव्हा काकू बोलतात की इतक्या दिवसामधून आपलं दुःख जे आहे ते आज मला खूप वाईट वाटतंय, असं म्हणत तिकडे समोर एक ताट असतं, ते ताट ही मीनाक्षी काकू हातामध्ये घेते आणि काकांसमोर धरते. त्या ताटामध्ये खूप चिवडा, शंकरपाळी आणि करंजी असते. तेव्हा काका आता त्या ताटामधून एक करंजी घेऊन खाऊ लागतात आणि तेवढ्यामध्ये सरकार जी आहे ती तिथे येते आणि काकांकडे बघते. आता इकडे काका या तेजस्विनीला बघतात आणि थोडेसे साईडला होतात. तर तेजस्विनी लगेच बोलते की काय, तुम्ही तर आज खूप छान मेकअप करून तयार झाले आहेत, एवढे वर्ष कुठलंही कर्तृत्व नसताना सणासुदीला तुम्ही तर खूप छान नटून थटून उत्सव साजरे करायला मस्त जमतंय तुम्हाला, असंही तेजस्विनी बोलत असते. मी फेकलेल्या पैशाने तुम्ही महागडे जे काही कपडे घातले, परंतु चेहऱ्यावरचा भिकारडेपणा जो आहे तो कसा दिसतोय बघा एकदा आरशात, असंही तेजस्विनी काकाला आणि मीनाक्षी काकूंना बोलत असते. बरं ते जाऊ द्या, मला एक म्हणायचं, काल रात्री चॉकलेट्स आणि डेथ जे काही मी सांगितले होते ते का आणले नाही? तेव्हा काका लगेच बोलतात की पहाटेच त्याचे बॉक्स आलेले आहेत. तेव्हा इकडे ही तेजस्विनी बोलते की आपल्याला दिवाळीच्या ह्या कालावधीमध्ये ते सर्व वाटप करायचे आहे, त्यामुळे मला तिकडे जावं लागणार आहे, असं तेजस्विनी काकांना बोलते. तेव्हा आता इकडे काका जे आहेत ते तेजस्विनीकडे वळून बघतात. तेव्हा काका आता या तेजस्विनी बरोबर निघलेले असतात. तर तेजस्विनी बोलते की माझ्याबरोबर कार्यक्रमाला यायची काहीच गरज नाही आहे. दुसरीकडे सखी तिथे येते. तर आता इकडे मीनाक्षी काकू सखीला बघतात आणि बोलतात की अगं सखी बाळा तू आली का? तेव्हा इकडे सखी जी आहे ती आता थोडीशी नाराज असते. तेव्हा मीनाक्षी काकू सखीला बोलतात की काय गं, आज हॅप्पी दिवाळी म्हणत सरकारांच्या मागे नाही गेलीस का तू, असं काकू ह्या आपल्या सखीला बोलतात. तेव्हा इकडे सखी जी आहे ती काकींना बोलते की हे बघ, मी ब्लॅक कॉफी पिते, ही ब्लॅक कॉफी किती जरी कडू असली तरी ती प्यावीच लागणार. कॉफी मला आवडते कारण विषयच संपला, तशी माझ्या आईची कंडिशन आहे, अगदी कॉफीसारखी, ब्लॅक कॉफीसारखी. तेव्हा मीनाक्षी काकू बोलतात की मला खूप वाईट वाटतं सखी तुझ्या बाबतीत. अगं स्वतःच्या आईने एखाद्या मुलीला जर दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या नाही तर किती वाईट वाटण्यासारखं आहे. तेव्हा सखी बोलते की किती वर्ष झाले मला आई विश करत नाही आहे, त्याचं खूप वाईट वाटतंय. ही सखी जी आहे ती अगदी खूप नाराज असते आणि खूप मोठमोठ्याने बोलते की भरल्या घरामध्ये उदास दिवाळी बघायची आहे का कुणाला, ती ह्याच घरामध्ये दिसेल, या घरात आमच्या, असं सखी जी आहे ती मोठमोठ्याने ओरडत बोलत असते. तेवढ्यामध्ये मीनाक्षी काकू बोलतात की अगं सखी तू का एवढी चिडली? आता मीनाक्षी काकू आपल्या मनाशी बोलतात की उदास नाही तर दीपावली ही भीषणसुद्धा असू शकते, असं पण इकडे काकू आपल्या मनाशी बोलत असतात. आणि दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे दीपावलीचा जो कार्यक्रम आहे तो इकडे सखी सदन चाळ इथे छान प्रकारे साजरा होत असतो आणि अगदी छान प्रकारे सर्व या सखी सदन चाळमधील सर्वजण असतात ते सर्व सदस्य खूप खुश असतात. आपला कान्हा जो आहे तो दाभाडे मावशींना दीपावलीच्या शुभेच्छा देतो. दाभाडे मावशी पण दीपावलीच्या शुभेच्छा कान्हाला देतात. इकडे छोटी छोटी मुलं जी असतात ती सुद्धा खूप डान्स करत असतात आणि तेवढ्यामध्ये कान्हा जो आहे तो समोर बघतो तर सखी तिथे आलेली असते. आता कान्हाचं लक्ष सखीकडे जातं तेव्हा कान्हा सखीकडे बघतो. सखी सदन चाळमध्ये आपली सखी आलेली असते तेव्हा तर इकडे हा कान्हा खूप खुश होतो. तेवढ्यात किरण तिथे येतो. किरण बोलतो की काय कान्हा, लक्ष कुठे आहे तुझं? तेव्हा कान्हा बोलतो की नाही रे काय नाही, इकडेच या मुलांकडे बघत होतो. तेवढ्यामध्ये इकडे दुसरे एक काका येतात आणि ते छोटी छोटी फटाकी जी आहे ती फोडत असतात आणि हॅपी दिवाळी असं म्हणत असतात. तेव्हा किरण लगेच बोलतो की काय काका खूप मस्त वाटतंय बरं का आज दिवाळीनिमित्त. तेव्हा इकडे कान्हा जो आहे तो पुन्हा सखीकडे बघू लागतो. तो आपल्या मनाशी बोलतो की इथे या बेबी सरकार कशासाठी आल्यात, तयार होऊन त्यांना कुठे जायचं असेल का, असा कान्हाला प्रश्न पडलेला असतो. दुसरीकडे आता ही सखी जी आहे ती इकडे घरामध्ये असते आणि घरामध्ये जेव्हा सखी असते तेव्हा लहानपणी आपली आई दिवाळी असताना किती आपले लाड पुरवायची हे सुद्धा सर्व सखीला आठवू लागतं आणि आता आई अशी का वागते असा प्रश्न सखीला पडलेला असतो. इकडे सखीला लहानपणीचे सर्व ज्या काही आठवणी आहेत ते आठवत असतात आणि ती त्याच गोष्टीचा विचार करते आणि तिथेच आहे त्या जागेवर स्तब्ध उभी राहिलेली असते. आणि खरोखर लहानपणी आई किती चांगली वागायची आणि आता नेमकं आईला काय झालं असेल असा प्रश्न सखीला पडतो आणि त्या आठवणींमुळे तिच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. तेव्हा सखी जे आहे ती डोळ्यातलं पाणी जे आहे ते पुसते. इकडे आता सखी जेव्हा समोर बघत असते तेव्हा ज्या काही या स्विनीला दीपावलीचे गिफ्ट वाटप करायचे असतात ते सर्व गिफ्ट तिथे टेबलवरती असतात. तेव्हा सखी ते गिफ्ट जे आहे ते सर्व बघते आणि ती आपल्या मनाशी बोलते की हे सर्व गिफ्ट आईने मला दिले असेल का? अहो काकू बघा ना किती गिफ्ट दिले आईने मला हे, असं म्हणत तिकडे सखी सर्व जे काही गिफ्ट टेबलवरती असतात ते सर्व सखी ही काकींना दाखवते आणि बोलते की एवढ्या मोठ्या गोष्टी माझ्या आईने माझ्यासाठी दिल्यात, असं सखी ही इकडे ह्या काकींना बोलत असते. ती घाईघाईत गेली आणि तिचं विश करायचं राहूनच गेलं आणि तिने आठवणीने हे सर्व माझ्यासाठी दिलं असं पण इकडे सखी ही आपल्या काकींना सांगू लागते. तेव्हा काकी बोलतात की नेमकं काय आहे यामध्ये? तेव्हा सखी बोलते की बघूयात आपण यामध्ये काय आहे नेमकं. तेव्हा इकडे ही जी काही सखी आहे ती बोलते की चॉकलेट्स, कॅन्डल्स आणि खूप काही खाण्यासारख्या वस्तू आहे यामध्ये. बापरे, आई खरोखर खूप अमेझिंग आहे असं म्हणत सखी खूप खुश होऊन हसत असते. तेव्हा काकी बोलतात की आपल्या सरकार आहेत ना खूप कमालीच्या आहे, फक्त ह्या घरामध्ये त्या कशा आहेत त्या कुणाला अजून समजलंच नाही असं काकी बोलत असतात. एक प्रश्न पडलाय की एवढं मोठं गिफ्ट जे आहे ते त्यांनी तुला का दिलंय या दिवाळीला? तेव्हा इकडे ही सखी बोलते की शेवटी आई आहे, ह्या घरची शेवटची दिवाळी आहे माझी घरातली, आता मी ह्या घरातून जाणार, त्यामुळे हे सर्व तिने एक्सपोज केले, बाकी काय असं सखी काकींना सांगू लागते. दुसरीकडे आता ही काकी जी आहे मीनाक्षी काकू त्या सुद्धा बघत असतात आणि तेवढ्यामध्ये इकडे मीनाक्षी काकू आता काकूनेच हे सर्व त्या गिफ्टला जी काही प्रिय सखी तुझ्यासाठी दिवाळीच्या शुभेच्छा ही जी काही कार्ड्स आहे ती मीनाक्षी काकूने त्या गिफ्ट्सवर लावून ठेवलेली असतात आणि सखीला वाटतं की आपल्याच आईने हे ठेवलं आहे, परंतु तिथे सखीचा खूप मोठा एक गैरसमज निर्माण झालेला असतो. तर दुसरीकडे आता ही सखी जी आहे ती हर्षदाला आवाज देते आणि संदीप आणि हर्षदा तिथे येतात. त्यानंतर सखी ते सर्व गिफ्ट्स आहे ते गाडीमध्ये ठेवण्यासाठी सांगते आणि तुम्ही चला माझ्याबरोबर असंही बोलते. आता सखी ते सर्व गिफ्ट्स घेऊन सखी सदन चाळमध्ये निघालेली असते. तेव्हा इकडे आता ही मीनाक्षी काकू जे आहे ते आपल्या मनाशी बोलतात की आता सरकार जेव्हा संध्याकाळी घरी येतील तेव्हा सर्व फटाके इकडे घरातच फुटतील, बघा काय होतं ते. आता इकडे सखीची आहे ती सर्व गिफ्ट्स तिथून घेऊन गेलेली असते आणि इकडे आता ही सरकारची आहे ती बोलते की सखी तिकडे का गेली? तेव्हा काकी बोलतात की तिने इथून गिफ्ट्स घेऊन ती गेलेली आहे, तिला तिकडे त्या वस्तू वाटून टाकायच्या. आता सरकारला हे जेव्हा समजतं तेव्हा सरकार खूप चिडते आणि बोलते की काय, इकडे आता ही आपली जी काही सखी आहे ती सर्व सखी सदन चाळमध्ये जी काही खाऊ घेऊन आलेली असते ती सर्व मुलांना आपल्याजवळ बोलावून घेते आणि बोलते की बघा मुलांनो, मला माझी आई हे सर्व नेहमी दिवाळीला द्यायची बरं का, आता मी तुम्हाला हे सर्व देणार बरं का, असंही सखी सर्व मुलांना बोलते. कुल्फीसुद्धा ह्या आपल्या सखीबरोबर आलेली असते आणि सर्व चॉकलेट्स जी असतात ती सर्व आता ही सखी सर्व छोट्या छोट्या मुलांना वाटून टाकते. तिकडे आता ही सखीची आई जी आहे ती खूप टेन्शनमध्ये येते. ती बोलते की आता मी कुठली गिफ्ट वाटू, या मुलीने तर खूप मोठा गोंधळ करून टाकलाय असंही तेजस्विनी बोलत असते. त्यानंतर इकडे दोन्ही काकी ज्या असतात त्या समोर असतात, काकाही समोर असतात. तेव्हा तेजस्विनी बोलते की तुम्ही एक सुद्धा कुणी काही कामाचं नाही आहे, अगदी बावळट आहे सर्व असं सरकार बोलत असते.
सरकार जे आहे सरकारने आता ह्या जी काही गिफ्ट्स देण्यासाठी पाहुण्यांना बोलवलेलं असतं त्यांना ती बोलते की चला आपण हॉटेलला जेवायला जाऊयात. तेव्हा ती पाहुणे बोलतात की it's okay, काही प्रॉब्लेम नाही, आता तशी फ्लाईटची वेळ झालेली आहे, आम्हाला जावं लागेल, असं ही पाहुणे जे आहे ती सरकारला बोलत असतात. दाभाडे मावशीसुद्धा इकडे सखीसमोर असतात, कानाही असतो. सर्व मुलं आता ह्या कानाकडे बघतात. त्यानंतर इकडे ही जी मुलं आहेत ती सर्व सखीकडे बघून खूप हसत असतात. तेव्हा काना लगेच बोलतो की अहो मला एक म्हणायचं सखी मॅडम, तुम्ही ही मुलांना जी काही गिफ्ट्स वाटणार आहेत त्यामुळे मुलं बघा ना किती खुश झाली ते, असं काना बोलत असतो. त्यानंतर इकडे आता त्या गिफ्ट्समध्ये एक परफ्यूम निघतो. तेव्हा सखी बोलते की तुला काय माहीत यामध्ये परफ्यूम आहे, असं सखी कानाला बोलते. त्यानंतर आता उद्याच्या भागामध्ये ही जी काही सखीची आई आहे तिथे आलेली असते आणि तेव्हा सखीची आई सखीला बघून खूप चिडलेली असते. तर नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.